आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. राशपच्या खासदाराचा गुंडाकडून सत्कार करण्यात आलेला आहे, त्यामुळे आता राशपचे खासदार Nilesh Lanke हे वादात सापडण्याची शक्यता आहे. विजयाने हुरळले आणि गुंडाला भेटले. राशपच्या खासदाराचा गजा मारणेकडून सत्कार करण्यात आलेला आहे.
की ज्यावेळेस पार्थ पवार गजा मारण्याच्या घरी गेले आणि त्यावर ज्यावेळेस तुम्ही राळ उठवली त्यावेळी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा यांनी स्पष्टपणे कबुली दिली होती की जी चूक आहे ती चूक आहे, यापुढे ही चूक होणार नाही. अशी कबुली तुम्ही देणार आहात का? दुसरं, लंके साहेबांचं तिथं जाण्यामागचं कारण असं असू शकतं की ज्यांनी ज्यांनी लोकसभेमध्ये आपल्याला मदत केली, साधारणपणे उमेदवार निवडून आल्यानंतर त्या त्या लोकांच्या भेटीगाठी घेत असतात आणि आभार मानतात. कदाचित आभार मानायला ते गेले असावेत, कारण सुप्रियाताईंच्या लोकसभा बारामती लोकसभेमध्ये ज्यावेळेस त्या घटना घडल्या तर त्या गटाचा एक नेता अजून तिथे पोहोचला नाही, तर एक दूत म्हणून ते गेले असावेत.
दरम्यान Nilesh Lanke यांनी यावर काय स्पष्टीकरण दिलेलं आहे पाहूयात.
असा पाहिलं तर हा एक ऍक्सिडेंट झालेला आहे. जर मला ती पार्श्वभूमी कुठली एखादी अं, पार्श्वभूमी माहीत असती तर मी तिथं चुकून पण गेलो नसतो. त्यामुळं ही जी घटना घडली या घटना मला नंतर कळाल्यानंतर मला अं, ती गोष्ट समजून आलेली आहे. आणि वास्तविक आता पुन्हा आणि पुन्हा परिसरातली काही आपल्याला अं, कोण कोणाची काय अं, पार्श्वभूमी माहीत नसती, मुळे हा एक ऍक्सिडेंट झालेला आहे.
यावर उमेश पाटलांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे, काय म्हणतायत ऐकूयात.
आताच आले निवडून आलेले Nilesh Lanke यांची प्रतिमा वेगळी आहे Maharashtra मध्ये. सोशल मीडियामध्ये त्यांना रॉबिन हुड म्हणून ओळखलं जातं, समाजसेवक म्हणून ओळखलं जातं आणि संपूर्ण नगर जिल्ह्यामध्ये विखे पाटील यांच्या साम्राज्याला धक्का देत ते निवडून आले ते केवळ या समाजसेवक म्हणून असलेल्या इमेजच्या आधारे. आज Nilesh Lanke एका गुंडाला भेटायला गेले, मग त्यातून Nilesh Lanke यांची प्रतिमा जी आहे ती Maharashtra च्या समोर आलेली आहे.